नमस्कार, मी सविता पाटील, महिला शेतकरी जळगाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे मस्त दशमी बनवणार आहे, खानदेशमध्ये दशमी. आणि भाजीला जर काही नाही राहत तर त्यावेळेस संकट पडतं की आज काय बनवायचं. तर मी आज शॉर्टकट पद्धतीनेच बनवणार आहे. तर मी आज दशमी बनवणार आहे. तर बघा, इथं मी कांदा घेतलेला आहे, 2 कांदे घेतले होते आणि हे असे बारीक चिरून घेतलेले आहेत. आमच्याकडे खानदेशमध्ये कैनाच्या दशम्या म्हणतात, कैनाची भाकर. हा लसूण आणि जिरं हे ठेचून घेतलं होतं मी अगोदर, आणि कोथिंबीर. त्याच्यात मी तिखट घालणार आहे मी 2 चम्मच, हळद पावडर अर्धा चम्मच, आणि त्याच्यात मी आता अंदाजे पीठ घेणार आहे, गव्हाचं पीठ. हे सगळे पीठ मिक्स करूनच बनवणार आहे. हे आहे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, आणि चवीनुसार मीठ. सर्व प्रकारचे पीठ मिक्स करून बनवणार आहे आज मस्त. छान असं मिक्स करून घ्यायचे. खूप छान लागतात, गरम गरम मस्त लागतात ह्या दशम्या. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून छान असं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघा, असं थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचे. तर मी दशमी 4 ते 5 जणी खातील अशा अंदाजेच पीठ घेतलेलं होतं. तर छान असं मिक्स झालेले पीठ बघू शकता तुम्ही. मी याच्यामध्ये तिखट ॲड केलेलं आहे, तुम्ही हिरवी मिरची पण ॲड करू शकता, पण तिखट घालून खूप छान लागते.
तर बघा, छान असं मिक्स झालेलं आहे, मस्त मळून घेतलेलं आहे पीठ मी. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, अशा प्रकारे मळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेणार आहे लावायला. आता आपण गॅस पेटवून घेऊ. तर आपल्याला तेल लागेल आता, तर मी तेल घेतलेलं आहे आणि आता छोटे छोटे गोळे करून लाटून घ्यायचे मस्त. मी थोड्या मोठ्याच लाटणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसारच लाटायच्या. जसं आपण पोळीला तेल लावतो तशाच पद्धतीने तेल लावून घ्यायचं. आता छान असं लाटून घ्यायचं मस्त आणि मस्त मऊ घेतलेलं पीठ मी, जास्त निंबरही नाही आणि जास्त मऊही नाही, असं मिडियमच, म्हणजे आपल्याला लाटता येईल अशा पद्धतीने, कारण आपण त्यात कांदा टाकलेला आहे चिरून. कोणी कोणी मिक्सरमध्ये पण बारीक करून घेतं, पण मी असं बारीक चिरूनच टाकलेलं आहे. बघा, एकच नंबर झालेली मस्त. आता आपण तव्यावर तेल टाकून घेऊ. तर मी आता पूर्ण दशमी अशाच लाटून घेणार आहे. आता ती दशमी जोपर्यंत शिजत नाही तोपर्यंत आता आपण एक दुसरी पण लाटून घेऊ.
तर मस्त झालेली आहे. आणि आमचे खानदेशमध्ये टोपली, आम्ही याला टोपली म्हणतो आणि आम्ही याच्यातच पोळी, भाकर जे पण काही बनवलं आपण ते याच्यात ठेवतो. तर बघा, एकच नंबर झालेलं आहे मस्त दशमी. आपण याला पराठाही म्हणू शकतात किंवा दशमी, कैन्याची भाकर, असे वेगवेगळे प्रकारचे नावं असतात. तर आता मी पूर्ण पद्धतीने असं घेणार आहे आणि अशाच प्रकारे शेकून घेणार आहे. तर बघू शकता तुम्ही, खूप छान दशम्या झालेल्या आहेत, मस्त एकच नंबर झालेले आहेत आणि मऊ झालेले आहेत. बघू शकता तुम्ही किती मऊ झालेले आहेत. आता याच्यासोबत आपल्याला शेंगदाण्याची चटणी घ्यायची. तुम्ही हिरवी मिरचा ठेचा पण घेऊ शकता. कांदा, कांदा तर राहायलाच पाहिजे, खूप छान लागतो कांदा. आणि कैरीचं लोणचं, वा, एकच नंबर. आणि त्याच्यावर आता थोडंसं तेल. तर झाली ना आजची थाळी तयार. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सपोर्ट करा. धन्यवाद.